नमस्कार, मी क्रांती आहिरे. आज आपल्याला हिरव्या वाटणाची वांग्याची हिरव्या वांग्यांची भाजी करायची आहे. तर त्याच्यासाठी आपण हिरवे हिरवे वांगे घेतले आहे, कोथिंबीर घेतली आहे, मिरची घेतली आहे, खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे आणि शेंगदाणे घेतले आहे. तर अगदी आपल्याला जितकी भाजी करायची त्याच्यासाठी तेवढं वाटण आपण तर इथे आधी सगळ्यात आधी मी थोडेसे खोबरं घेतलेलं आहे आणि खोबरं हे तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, थोडंसं तेल टाकून आणि खोबरं छान असं हे लालसर भाजून घेणार आहोत या ठिकाणी. तर हिरव्या वाटणाची हिरवी भाजी येणार आहे आपली आज. पूर्ण वांग्याची जी भाजी आहे ती हिरवी येणार आहे आणि खूप सुंदर टेस्टी लागणार लागते आणि छान अशी आहे. तर हिरव्या वाटणाची हिरवी भाजी येणार आहे ही. तर इथे आधी आता आपण सगळ्यात आधी खोबरं छान असं लालसर भाजून घेत आहोत. खोबऱ्याचा लाल र रंग होईस्तोपर्यंत आपण इथे हे खोबऱ्याचे तुकडे भाजून घेणार आहोत. आणि आपण कढईत थोडंसं तेल टाकलं. हे बघा, या ठिकाणी आता रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. खोबऱ्याचं रंग बदलला आहे, छान भाजलं गेलेलं आहे बघा असं. त्याच्यात आता आपल्याला इथे शेंगदाणे भाजायचे आहे. शेंगदाणेसुद्धा छान असे तेलामध्ये खरपूस असे भाजून घेणार आहोत. तर आपले शेंगदाणेसुद्धा भाजले गेले. तर आपण त्यात एक लसणाची कापडी घेतली, लसूण घेतलेला होता आणि लसूणसुद्धा आपण त्याच्यात थोडा गरम करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मिरच्या आहेत, थोड्या जाड मिरची आहे कारण आपल्याला हिरवी वाटण करायचं आहे, त्याच्यासाठी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखट आहे, तुम्हाला वाटलं तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त वेगळ्यासुद्धा वापरू शकतात. तर ह्या ठिकाणी आपण इथे असं थोडंसं हे सगळं थोडं तेल टाकलेलं होतं त्याच्यात हे सगळं परतून घेत आहोत आणि एका ताटामध्ये आपण आता बाजूला काढून घेत आहोत. आता त्यात कढईत थोडंसं तेल उरलेलं आहे बघा, इथे थोडंसं तेल कढईत उरलेलं आहे. तर आपण इथे एक मोठा कांदा घेतलेला होता आणि तो कांदासुद्धा आपण छान असा इथे भाजून घेणार आहोत. तर इथे आपण हा कढईतसुद्धा लालसर, तर कांदा लवकर जर भाजत नसेल, आपला कांदा भाजायला जर वेळ लागत असेल तर त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे मीठ टाकल्याने पटकन कांद्याचा रंग बदलतो आणि पटकन तो भाजला जातो.
आपला कांदा भाजला गेलेला आहे आणि आपण इथे जास्त कोथिंबीर घेतलेली आहे आणि ती कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि ती सुद्धा आपण पाच मिनटं इथे कांद्याबरोबर अशी परतून घेणार आहोत. तर आपण इथे हे सगळे जेवढं परतलेलं होतं ते सगळं एकत्र करून आणि इथे परत कढईमध्ये असं परतून घेत आहोत. अशा पद्धतीने आपण हे सगळं असं परतून घेतलेलं आहे. थोडंसं गार होऊ दिलेलं आहे आणि आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्याच्यात मिक्सरमध्ये आधी सगळ्यात आधी आता ते मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तर इकडे हे हिरवे वांगे घेतलेले होते आणि ते छान असे मधोमध कापून धुवून स्वच्छ धुवून घेतले आणि मधोमध कापले आणि त्याचं देठ थोडंसं कापून घेतलं. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे हे वांगे असे मधोमध कापलेले आहेत. हे सगळे वांगे आपण पाच सहा वांगे घेतलेले होते. मस्त छान असे खूप मोठेही नाही आणि खूप छोटेही नाही. तर आपण ही जी कढई होती त्या कढईत आता हे सगळं वाटण आपण इथे या कढईत थोडंसं पाणी टाकून दळून घेतलेलं होतं थोडंसं आणि बाकीचं राहिलं ते परतसुद्धा आपण तिथे दळून घेणार आहोत. तर थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे, त्याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकलेलं होतं थोडंसं, कारण वाटण हे बारीक करायचं होतं आपल्याला, त्याच्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे. वाटण आपलं सगळं तयार झालं आहे. इथे कुकर ठेवलेला आहे, कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि जिरं टाकणार आहोत. जिरं छान लालसर भाजलं गेलं तर आता आपण इथे वांगे टाकून घेणार आहोत आणि वांगे छान असे तेलामध्ये परतून घेणार आहोत. तेल थोडंसं कमीच टाकलेलं आहे, कारण आपण जेव्हा भा आपण जो शेंगदाणे ते भाजलं तेव्हा त्याच्यातसुद्धा आपण तेल टाकलेलं आहे. मसाले छान कढई याच्यात कुकरमध्ये भाजता आणि त्याच्यावरून आपण मीठ टाकून घेणार आहोत. थोडं मीठ टाकल्याने त्याची चव छान त्याच्यात मुरली जाणार आहे. आणि आपण तेलामध्ये इथे थोडेसे हे वांगे फ्राय करून घेतलेले आहे.
आणि आपले ते तेलामध्ये वांगे छान असे फ्राय झालेले आहेत आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये वाटण टाकायचं आहे. असे दोन तीन मिनटं तेलात वांगे आपण फ्राय केल्यानंतर हे सगळं वाटण आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि वाटणाला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत ते असं परतून घ्यायचं आहे आपण जे वांग्यांना वांग्यांमध्ये. हे बघा छान असे हे आपले जे आहेत त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. असे दोन तीन मिनटं आपण हे इथे जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही आणि तेल दिसत नाही तोपर्यंत आपण इथे हे असे छान परतून घेणार आहोत. आता आपल्याला जे मसाले टाकायचे, आता किचन किंग मसाला टाकू शकतो किंवा मी हा घरचेच मसाले टाकले, तुम्हाला वाटलं तर किचन किंग मसालासुद्धा टाकू, काश्मीरी लाल मिरची टाकू शकतो. तर हे मी घरीच दळलेले मसाले होते, तर मी थोडेसे त्याला एक गरम मसाला टाकलेला आहे एक चमचा आणि एक चमचा हा लाल मसाला. तर लाल मसाला टाकला आहे, हळद टाकलेली आहे आणि काळा मसाला टाकलेला आहे, थोडा धने पावडर टाकलेली आहे आणि छान असं परतून घेतलेलं आहे. आणि मसाले पाच एक मिनटं असे परतू दिले आणि त्याच्यानंतर आपण इथे कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि दोन ते तीन शिट्ट्या तयार करून घ्यायच्या आहे. आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या आलेल्या आहेत. आता आपण त्याचं कुकर बंद, गॅस बंद करणार आहोत. तर आपल्याला हे बघा अशा पद्धतीने छान अशी ही चविष्ट अशी ही भाजी झालेली आहे. हिरवं वाटणाची हिरवी भाजी वांगा बघा अशी छान आणि खायला खूप सुंदर लागते. अशा पद्धतीने तुम्हाला जर माझी रेसिपी वांगा हिरवा वांग्याची रस्सा जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान अशी ही चविष्ट हिरवी हिरव्या वाटणाची हिरवी हिरव्या वांग्याची भाजी अगदी मस्त. लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.